दुधीचा हलवा बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो दुधी घेतलेला आहे. दुधी घेताना एकदम कोवळा बघून घ्यायचा, कोवळ्या दुधीचा हलवा आहे तो चांगला होतो. त्याला आपल्याला असं सोलून घ्यायचं आहे. दुधी तुम्ही एकदा कापलात ना की मग ते म्हणून पटापट असं काम करायचं आहे. सोलून झाल्याच्या नंतर पण मी याला स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. असे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आणि त्याच्यावरती हा थोडासा भाग आहे ना तो आपल्याला थोडासा काढायचा आहे. तसं कोवळा आहेत बिया पण काढायचं तरी पण थोडासा असा. हे आपले आता चांगले सोलून झालेले आहेत आणि त्याच्यावरचा गर आहे तो पण मी काढून घेतलेला आहे. आणि किसताना आपल्याला एकदम भरभर भरभर असे किसून घ्यायचे. अशा प्रकारे आपण सर्व दुधी आहे तो किसून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही कसा लगेच काळा पडत चालला आहे तो. इथे मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकर गरम झाला की एक चार चमचे आपल्याला तूप घालायचे. दुधीचा किस आहे तो घालायचा. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि ह्याला चांगलं तुपामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि ह्याला आपल्याला एक पाच ते सात मिनिटं वाफ देऊन घ्यायचं आहे. अधूनमधून ह्याला आपल्याला मिक्स करायचं आहे. अधूनमधून मिक्स करत ह्याला मी एक पाच ते सात मिनिटं असं परतून घेतलेला आहे. मस्त असा सुवास सुटलेला आहे. दुधी आहे तो पण आपला चांगला नरम पडलेला आहे. त्याच्यामध्ये एक कप दूध घालायचं म्हणजे अडीचशे एम एल आहे आणि पाव कप म्हणजे मी इथे सव्वा कप दूध घातलेलं आहे. मी इथे खवा घालणार आहे म्हणून मी दूध कमी घातलेलं आहे. तुम्ही जर खवा घालणार नसेल तर इथे तुम्ही अर्धा लिटर दूध घालायचं आहे. मला असं वाटेल की आपलं दूध फाटलं पण काही हरकत नाहीये, कारण दूध आहे ते घट्ट झाल्याच्या नंतर त्याचा खवाच तयार होणार आहे. आपलं दूध चांगलं आटलेलं आहे, त्याला असं मिक्स करून घ्यायचं एकदा. आणि अर्धा कप साखर घालायची, सव्वाशे ग्राम साखर आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जसं तुम्हाला गोड पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही घालू शकता. साखर घातल्याच्या नंतर हे परत एकदा अजून पातळ होणार आहे. मध्ये मी शंभर ग्रॅम खवा घालणार आहे. हाताने तसा कुस्करून घालायचा आहे. तुम्ही पाहिजे तर इथे किसून पण घालू शकता. आणि त्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गाजरच्या हलव्यासाठी ना तूप थोडं कमी लागतं, पण ह्या दुधीच्या हलव्याला तूप जरा जास्त घालायचं, चांगला रसरशीत झाला पाहिजे, एकदम सुका सुका चांगला लागत नाही. एक पाव चमचा वेलची पावडर. वेलची पावडर ना उशिरा घालायची म्हणजे चांगला सुवास येतो. तुम्हाला पाहिजे तसा लिक्विडचा फूड कलर घालायचा आहे, एक दोन बूंद असे पाहिजे तर घालायचं, नाही घातलं तरी पण चालेल. इथे मी एक बूंद घालणार आहे. इथे मी एकच बूंद असा कलर घाला घातलेला आहे, त्याने चांगला हिरवा कलर येतो. बघू शकता तुम्ही मस्त असा कलर आला की नाही. एक, एक ते दोन थेंबच घालायचे असे. बघू शकता आपला मस्त असा रसरशीत असा हलवा तयार झालेला आहे. गॅस आहे तो बंद करायचा. मी एक चमचा तूप घेतलेला आहे. ह्या तुपामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट आहेत ना ते तळून घ्यायचे. चारोळी आहेत आणि काजू बदाम आपल्याला चांगले क्रंची होईपर्यंत परतून घ्यायचे. करायचं आणि ड्रायफ्रूट याच्यावरती आपल्याला घालायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचे. बघू शकता मस्त असा लुसलुशीत असा रसीला असा आपला गाजरचा हलवा खाण्यासाठी तयार आहे. आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा.